हा बेस आहे पुरणपोळीचा आणि आपण ह्याच्यावरती आता पोळी करणार आहोत. पूर्णपणे ही पोळी या बेसवरती लाटताना बहुतेक नवीन करणाऱ्यांना थोडंसं अवघड जातं, पण या बेसवरती आपल्याला ही पटपट पटपट सरकवता येते, म्हणजे फिरवता येते ही पोळी. तर ते दाखवण्यासाठी तर पहा, आता आपण आता उंडा तयार केला आहे.
बरं.
पोळी फिरवायची नाही आहे आपल्याला, हा खालचा बेस फिरवायचा आहे.
बेस फिरवायचा आहे. हां, मग काय ज्यांच्याकडे ओटा नाही ते खाली पोळपाट ठेवू शकतात का?
पोळपाट ठेवू शकतात
हां, मग ते सांगा बरं की
की पोळपाटावर सुद्धा तुम्ही करू शकाल,
म्हणजे हा बेस पोळपाटावर ठेवूनही वापरता येतो.
वापरता येईल तुम्हाला.
ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तसं देऊ.
आता एकदा एका बाजूने अशी फिरवून फिरवून लाटली की दुसऱ्या बाजूने आता आपल्याला फिरवायची ही पोळी. सगळीकडं सारखी लाटली जाते. आता ही तुम्हाला मी भाजून पण दाखवणार आहे. आणि वाटेल तितकी पातळसुद्धा तुम्हाला ही लाटता येईल, फक्त टाकता यायला पाहिजे. आता हातावर घेऊया, अशी टाकूया आणि भाजूया.
तव्यावर टाकली, गॅस मोठा केला थोडा.
आता ही भाजते पहा कशी.
पुरणपोळी बेसवरती फिरवून केलेली पुरणपोळी.
आता ही कशी भाजतीये बघूया आपण.
हा बेस ह्याच्यावर केली आपण.
ह्याच्यावरती केलेले हा बेस आहे, हा आपल्याला असा फिरवता पण येतो,
बघू. हां, छान. खाली पोळपाटही घेता येतो.
पोळपाट घेता येईल ओट्यावर.
हां, ओटा आहे त्यांच्याकडं, ते ओट्यावर डायरेक्ट ठेवतील.
हो, ओट्यावर जरा जास्त सोयीस्कर आहे ते. आता पहा ही किती छान फुगली जाते ते.
छान दिसते आहे पोळी. आता काय तूप टाकलं?
तेल टाकले,
तेल टाकलं. अच्छा, लोक तूप टाकू शकतात का त्यांच्या इच्छेनुसार?
तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही टाकू शकाल.
आपण इथं तेल टाकलंय.
तेल टाकले. सगळीकडनं सारखी लाटली जाते, एवढंच मला सांगायचं आहे या ठिकाणी. पहा ही कशी सुंदर भाजायला लागली आहे, बघा बघा.
पहा, एक्सलंट भाजली गेली पोळी. भरपूर तेल पण वापरू शकाल, कसं पण खूप छान.
हा, ते काय, पण हा बेसवर लाटलेली पोळी फरक असतो ना.
बघा, पहा पहा कशी भाजली, पूर्ण फुगली.
वा,
तर सगळीकडे सारखी लाटली जाते. आपल्याला जितकी पाहिजे तितकी आपण पातळ करू शकतो अशा तऱ्हेने.
ओके. छान पुरणपोळी तयार झालेली आहे आपली. ठीक आहे,
आणि हा बेस आपण पाण्याने पण धुवून टाकू शकतो. सहज असा धुवायचा आणि जसा आहे तसा हा स्वच्छ राहतो.
पुन्हा वापरू शकतो. ठीक.
आपण हे मागवू शकाल,
हां, नंबर दिलेला आहे.
नंबर दिलेला आहे. आणि पुरणपोळी अशा तऱ्हेने करता येते.
ठीक, धन्यवाद.